आज्ञाचक्रामधनं Dutt guru माऊलींना बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. डोकं टेकवून त्यांना साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. सावकाश डोळे मिटायचे, पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे. दोन्ही हात एकमेकांवर चोळून स्वाधिष्ठान चक्रावर ठेवायचे. आज पौर्णिमेचा सुंदर दिवस, कल्पना करायची आहे. पौर्णिमेचा सुंदर असा चंद्र उगवलेला आहे. त्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशामध्ये आपण बसलेलो आहोत. आत्ता ह्या क्षणाला आपण निर्विचार आहोत, शांत आहोत. पाण्याच्या ग्लासवर रेकीचं चिन्ह काढायला घ्यायचे. ओम काढा, वम काढा, Cho ku rei काढा, Cho ku rei Cho ku rei Cho ku rei. डिस्टन्सचं चिन्ह काढायचंय. हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन. हार्मनीचं चिन्ह काढा. say hey kei say hey kei say hey kei. Reiki level तीनच्या पुढच्यांनी काढायचे. हालू काढा किंवा हार्त काढा. हालू हालू हालू. मास्टरनी पूर्ण लक्ष देऊन मास्टरचं चिन्ह काढायचंय. डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. उजवा हात पाण्याच्या ग्लासवर ठेवायचा आहे. रेकीचे पाच तत्व नेहमी करता लक्षात ठेवायची. माझा कुणावरही राग नाही आहे, मी कशाचीही चिंता करत नाही आहे. माझं काम मी लक्ष देऊन करत आहे. आत्तापर्यंत आयुष्यात मला ज्या गोष्टी मिळाल्या आहेत, ज्या व्यक्ती मला भेटलेल्या आहेत, त्या प्रत्येकाची मी खूप आभारी आहे. माझ्या स्वतःवर माझं खूप प्रेम आहे, त्याचबरोबर इतरांवर पण माझं प्रेम आहे. मी खूप सक्षम झालेली आहे, शरीराने, मनाने, भावनेने. प्रत्येक क्षणाला वै वैश्विक शक्तीचे खूप खूप आभार. सावकाश पूर्ण लक्ष स्वाधिष्ठान चक्रावर घेऊन या. जलतत्वरूपी या पावनभूमीत असलेल्या पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, सरस्वती, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, शरयू, कालिंद्री, नर्मदा इत्यादी सगळ्या पवित्र नद्या. या पवित्र नद्यांच्या जलामध्ये अशी ताकद आहे की आपल्याकडनं घडलेली कुकर्म त्यांना धुवून टाकण्याची शक्ती.
आंतरिक शुद्धता, बाह्य शुद्धता या पवित्र जलांद्वारे होत आहे. या पवित्र नद्यांचे खूप आभार मानायचे. जलतत्व आपल्या शरीर जे तयार झालेलं आहे पंच्याहत्तर टक्के जलतत्वाद्वारे, या जलतत्वाचे खूप आभार मानायचे. सक्षम जलतत्वाद्वारे, सक्षम चंद्रतत्वाद्वारे, चंद्रतत्व जिचा संबंध आहे चंद्रप्रकाशाशी, पौर्णिमेच्या चंद्राशी, चंद्रनाडी डाव्या बाजूची नाकपुडी जी आपल्या मनाशी संबंधित आहे. चंद्रनाडीद्वारे आपले मन अतिशय शांत आहे. कुठलेही चांगले कार्य सुरू करण्या अगोदर चंद्रनाडीला आपण ॲक्टिवेट करत आहोत. सक्षम जलतत्वाद्वारे, सक्षम एक्सक्रेटरी सिस्टीमद्वारे, सक्षम रिप्रोडक्टिव्ह सिस्टीमद्वारे शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार मानायचे या सक्षम चक्राचे. ब्रह्मा विष्णू महेश्वर यांच्या तत्वाशी आपण एकरूप होत आहोत. या तत्वाची अधिदेवता ब्रह्मदेव, वरुण देवता यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात, प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार मानायचे. बीजाक्षर वमद्वारे वम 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 चंद्रग्रहाचे खूप आभार मानायचे. ओम सोम सोमाय नमः. आपल्या मनाचा कारक ग्रह म्हणजे चंद्रग्रह, याचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. पवित्र नद्यांचे खूप आभार.
पंच नद्यांचे खूप आभार मानायचे. आपल्यामध्ये असलेल्या विविध गुणधर्मांना चालना मिळत आहे या वैश्विक शक्तीद्वारे. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. आज्ञाचक्रामधनं पृथ्वी ग्रहाला बघण्याचा प्रयत्न करा. डोकं टेकून या पवित्र धरणी मातेला मनापासून नमस्कार. पृथ्वी तत्वरूपात असलेले विविध धार्मिक स्थळे यांना आपण भेटी देत आहोत. या प्रत्येक धार्मिक स्थळी आहे विविध कंपनं, ज्याद्वारे आपल्या चक्रांना ऊर्जा मिळत आहे. या धार्मिक स्थळांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. या सक्षम देहामध्ये सुरक्षित असल्याची भावना आपली दृढ झालेली आहे. रक्तधातूमधला घटक अगदी व्यवस्थित काम करत आहे. त्याद्वारे शरीरातल्या अस्थिधातूला बळकटी मिळालेली आहे. पृथ्वी तत्वरूपी अस्थिधातूचे खूप आभार मानायचे. या चक्राची अधिदेवता आपले लाडके बाप्पा यांना डोकं टेकून साष्टांग प्रणिपात. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. ओम गम गणपतये नमः. ओम सोम सोमाय नमः. या ब्रह्ममुहूर्तावर सगळ्या देवी देवतांचे आजच्या पवित्र पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर लमद्वारे लम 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 रूपी ऊर्जा भरभरून आपल्या दोन्ही पायांमधून वाहत आहे, ज्याद्वारे दोन्ही पाय अगदी व्यवस्थित काम करत आहे. पूर्ण लक्ष आपल्या तळपायांवर घेऊन या. आपल्या तळपायांमध्ये आहेत असे पॉइंट्स, ज्याला ॲक्युप्रेशर पॉइंट्स म्हणतात, ज्याद्वारे भरभरून वैश्विक शक्ती वाहत आहे. आपल्या मेंदूपर्यंत ही ऊर्जा पोचलेली आहे. सक्षम दोन्ही पायांचे, त्यातल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे कार्य दिवसेंदिवस अगदी व्यवस्थित होत आहे. प्रत्येक अस्थिधातूची, पेशींची, स्नायूंची कार्यक्षमता वाढलेली आहे. खूप आभार मानायचे प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे लमद्वारे. लम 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 ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः. चंद्रतत्व प्रत्येक अवयवामध्ये बघण्याचा प्रयत्न करा. चंद्रासारखी शीतलता आपल्या अंतर्मनामध्ये. स्वच्छ सुंदर पांढरा प्रकाश मूलाधार चक्रावर पडलेला आहे. स्वच्छतेचे प्रतीक असलेले चंद्रतत्व याचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. आपल्या शरीराचा पाया खूप भक्कम आहे. मूळ आधार असलेले पृथ्वी तत्व जे आपले निर्णय आहेत ते अतिशय सक्षम झालेले आहेत. आपल्या स्वतःचे खूप आभार मानायचे. या पवित्र देहामध्ये आपण एकदम सुरक्षित आहोत. आता सावकाश आपले दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवायचे.
चंद्रप्रकाशामध्ये आपल्या मणिपूर चक्राला बघायचे. या चक्राची अधिदेवता Shri विष्णू आणि Shri महालक्ष्मी यांचे भरभरून आशीर्वाद ह्या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला मिळत आहेत. सूर्यतत्व, पिंगळा नाडी, उजव्या बाजूची नाकपुडी, ज्याद्वारे आपल्या शरीराला उष्णता मिळत आहे, ज्यांच्यामुळे मिळत आहे त्या सूर्यग्रहाचे खूप आभार मानायचे. ओम ह्राम सूर्याय नमः. सक्षम अग्नितत्वाद्वारे, सक्षम पचन संस्थेद्वारे आपला अन्नमय कोश अगदी व्यवस्थित काम करत आहे. इथल्या प्रत्येक अवयवाला ऊर्जा मिळत आहे. खूप आभार मानायचे सक्षम अग्नितत्वाचे बीजाक्षर रमद्वारे. रम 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 ओम सोम सोमाय नमः. चंद्रग्रहाचे प्रत्येक क्षणाला खूप आभार मानायचे. मणिपूर चक्रामधला प्रत्येक अवयव पांढऱ्या प्रकाशामध्ये बघण्याचा प्रयत्न करा. चंद्रतत्वाला आपण सक्षम करत आहोत. त्याद्वारे आपले मन अतिशय शांत झालेले आहे. त्याद्वारे ह्या आयुष्यामध्ये आपल्याला यश, कीर्ती, समाधान याची प्राप्ती होत आहे. त्याद्वारे आपल्याला ऐश्वर प्राप्ती झालेली आहे. खूप आभार मानायचे Shri महालक्ष्मींचे. ओम Shri महालक्ष्मी देवी नमो नमः.
कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. साक्षात Shri विष्णू, Shri महालक्ष्मी यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला या ब्रह्ममुहूर्तावर मिळत आहे. खूप आभार मानायचे सक्षम मणिपूर चक्राचे आणि सावकाश दोन्ही हात छातीच्या मध्यस्थानी ठेवायचे. आज्ञाचक्रामधनं पवित्र शिवलिंगाला छातीच्या मध्यस्थानी बघायचे. शिवशक्तीचा आपण सगळ्यांनी ध्यास घेतलेला आहे. प्रत्येक क्षणाला शिवशक्तीचे खूप आभार मानायचे. Shri शिवाय नमस्तुभ्यम. सक्षम वायू तत्वाद्वारे जणू वायुपुत्र देवता Shri हनुमानजी यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला ह्या ब्रह्ममुहूर्तावर मिळत आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार मानायचे. सक्षम वायुतत्वाद्वारे सक्षम हृदयामार्फत रक्तशुद्धीकरण प्रक्रिया अगदी व्यवस्थित सुरू आहे. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. साक्षात Shri हनुमानजींचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे सक्षम वायुतत्वाद्वारे. खूप आभार मानायचे शिवशक्तीचे. यमद्वारे यम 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 ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः.
पांढऱ्या शुभ्र प्रकाशामध्ये अनाहत चक्राला बघण्याचा प्रयत्न करा. साक्षात शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. खूप आभार मानायचे पौर्णिमेच्या सुंदर चंद्राचे. पौर्णिमेचा सुंदर चंद्र जो आपल्याला शिकवतो की ह्या जन्मामध्ये आपण त्याला पूर्ण आकार देऊ शकतो चांगल्या कर्माद्वारे. प्रत्येक कर्म आपण अतिशय विचारपूर्वक करत आहोत. सतत सगळ्यांबद्दल चांगले विचार, त्याद्वारे या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. फक्त चांगलेच भाव आपल्या अंतरंगामध्ये उठत आहेत. या चांगल्या भावनांचे खूप आभार मानायचे. आपल्या चांगल्या हृदयाचे खूप आभार मानायचे. चांगल्या अंतःकरणाद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. आकाश तत्वरूपी बुद्धीची देवता देवी सरस्वती यांचे भरभरून आशीर्वाद या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला मिळत आहेत. चांगले विचार, चांगले मन, त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणे बोलणे आपल्याकडनं होत आहे. आपल्या स्वतःचे खूप आभार मानायचे. बीजाक्षर हमद्वारे हम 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 आपली आंतरिक शक्ती वाढलेली आहे.
या पवित्र मनुष्य योनीचे आपण कल्याण करत आहोत. अतिशय विचारपूर्वक आपण प्रत्येक कर्म करत आहोत. श्रेष्ठ कर्मेंद्रिय आपले दोन्ही हात, त्याद्वारे सगळी चांगलीच कर्म आपल्याकडून होत आहेत. या चांगल्या कर्मांचे खूप आभार मानायचे. ओम सोम सोमाय नमः. कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदम, प्रभाते करदर्शनम. आपल्या हातामध्येच आहेत हे जग जिंकण्याची ताकद. खूप आभार मानायचे सक्षम दोन्ही हातांचे. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर ठेवायचे. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. Dutt guru माऊलींचे विविध अवतार यांना बघण्याचा प्रयत्न करा. कलियुगी अवतार श्रीपाद Shri वल्लभ महाराज, मग नरसिंह सरस्वती महाराज, Shri स्वामी समर्थ यांना डोकं टेकवून साष्टांग प्रणिपात. आपल्या गुरूंचे स्थान असलेले आज्ञाचक्र, आपल्या गुरूंची कृपा आपल्यावर आहे. भरभरून त्यांचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. सगळ्या रेकी गुरूंचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. आपल्या भविष्यातल्या कल्पना स्पष्ट झालेल्या आहेत. चंद्राचा शीतल प्रकाश या चक्रावर पडलेला आहे. ओम सोम सोमाय नमः. खूप आभार मानायचे तिथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे. ओमद्वारे.
अवधूत चिंतनम Shri गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ नरसिंह सरस्वती महाराज दिगंबरा. भरभरून Dutt guru माऊलींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवायचे. या ब्रह्मांडातील सगळ्या चांगल्या शक्तींचे या ब्रह्ममुहूर्तावर आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे सगळ्यांनी लक्ष द्या. खूप आभार मानायचे सगळ्या देवी देवतांचे. ओमद्वारे. ओम ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः. ओम सोम सोमाय नमः. Shri शिवाय नमस्तुभ्यं. Shri शिवाय नमस्तुभ्यं. Shri शिवाय नमस्तुभ्यं. शिवशक्तीचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत या ब्रह्ममुहूर्तावर. सावकाश दोन्ही मेंदूंवर हात ठेवा. रेकीची पावित्र पवित्र अशी चिन्ह आपल्या दोन्ही मेंदूंवर काढण्याचा प्रयत्न करा. खूप आभार मानायचे ह्या पवित्र रेकी चिन्हांचे. सक्षम दोन्ही मेंदू अगदी व्यवस्थित काम करत आहे. चांगल्या बुद्धीचे खूप आभार मानायचे ओमद्वारे.
खूप आभार मानायचे त्या पवित्र ब्रह्ममुहूर्ताचे. या पवित्र ब्रह्ममुहूर्तामध्ये अशी ताकद आहे, आपले इच्छित ध्येय आपण प्राप्त करत आहोत वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने. सूक्ष्म हालचाली आपल्या अंतरंगामध्ये होत आहे. चांगल्या अंतःकरणाचे प्रत्येक क्षणाला आभार. सूक्ष्म बदल आपल्या आजूबाजूला होत आहे. आपली सातही चक्र अगदी व्यवस्थित काम करत आहे. सक्षम सातही चक्रांचे खूप आभार. चंद्रनाडी, सूर्यनाडी, सुषुम्ना नाडी यांचे कार्य अगदी व्यवस्थित सुरू आहे. आपली कार्यक्षमता वाढलेली आहे, आंतरिक ऊर्जा वाढलेली आहे. प्रत्येक क्षणाला आजच्या सुंदर दिवसाचे खूप आभार, या क्षणाचे खूप आभार, तुमच्या सगळ्यांचे खूप आभार.